24 तासाच्या आत चोरीचा गुन्हा उघडकीस आणला, फिर्यादीच निघाला आरोपी. सुयोग कॉलनीतील घरफोडी प्रकरणात साक्री पोलिसांचा धक्कादायक उलगडा. साक्री शहरातील पेरेजपूर रस्त्यावर असलेल्या सुयोग कॉलनीमध्ये झालेल्या घरफोडी प्रकरणात आश्चर्यकारक वळण आले आहे. घरफोडीची तक्रार देणारा तरुणच प्रत्यक्षात आरोपी असल्याचा धक्कादायक प्रकार पोलीस तपासात समोर आलाय. मिळालेल्या माहितीनुसार भावेश संजय नेरकर, राहणार साक्री, यांनी 30 नोव्हेंबर रोजी घरातून 2,17,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरीस गेल्याची तक्रार साक्री पोलिसात दाखल केली होती. तक्रारीनुसार घराला कुलूप लावून ते नातेवाईकांकडे गेल्याचे नमूद करण्यात आले. तपासादरम्यान पोलिसांना फिर्यादीच्या हालचाली संशयास्पद वाटू लागल्या. चौकशीची दिशा बदलताच भावेशने अखेर गुन्ह्याची कबुली दिली. शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवणूक करण्यासाठी पैशांची गरज भासल्याने स्वतःच्या घरातील दागिने चोरून घरफोडीचा बनाव रचल्याचे त्याने मान्य केले आहे. भावेशने आपल्या दोन साथीदारांच्या मदतीने 9 तोळे साक्री शहरातील सराफाला विकल्याची माहितीही समोर आली आहे. तर उर्वरित दागिने त्यांच्या ताब्यात असल्याचे पोलिसांनी सांगितले. या प्रकरणी भावेश व त्याच्या दोन साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास साक्री पोलीस करत आहेत. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे, पोलीस निरीक्षक दीपक वळवीसह साक्री पोलीस कर्मचाऱ्यांनी केली आहे. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
दिनांक 1/12/2025 रोजी साक्री गावामध्ये टाऊनमध्ये भावेश संजय नेरकर वय 20 वर्ष सुयोग कॉलनीमध्ये चोरी झाल्याची, घरफोडी झाल्याची खबर त्याने आम्हाला दिली होती. सदर प्रकरणी आम्ही 286 25 305 35 BNS प्रमाणे आम्ही गुन्हा नोंद केला होता. तक्रारीमध्ये 10 तोळे सोनं चोरीला गेल्याचं त्याचं तक्रार होती. 2,17,000 रुपयाची जुनी किंमत त्याची. सदर प्रकरणामध्ये गुन्ह्याचा तपास करताना फिर्यादी नेरकर ह्यानेच ती त्याचे दोन मित्र यांच्यासोबत चोरी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. भावेश हा नाशिक येथे शिक्षण घेत आहे आणि शिक्षणामध्ये त्याला दोन मित्रांची मदत त्याने घेतलेली आहे. सध्या 4 आरोपी आपण अरेस्ट केलेले आहे. ते जे सोनं होतं ते त्याने एका व्यापाऱ्याला या ठिकाणी विकल्याचं तपासामध्ये दिसून आलेलं आहे. त्या संदर्भात सुद्धा तपास या ठिकाणी पोलीस करीत आहे.
आरोपी अटकेत आहे. आज रोजी आम्ही MCRला हजर करत आहे. मुद्देमाल रिकव्हरीचं काम या ठिकाणी सुरू आहे. पोलिसांचा या माध्यमातून जनतेला असं आवाहन आहे की आपल्या मुलांकडे लक्ष ठेवा. मुलं आपलं काय करतायत, कॉलेजमध्ये जातात, शाळेमध्ये जातात, शिक्षणासाठी बाहेर आहेत, त्यांनी आई वडिलांनी मुलांकडे लक्ष ठेवावे. ते अनुचित प्रकार कुठं करणार नाही याकडे त्यांनी लक्ष ठेवावे. मुलगा जास्त खर्च करतोय तर तो का बरं करतोय अशा पद्धतीचं लक्ष त्यांनी ठेवावं, जेणेकरून अशा घटना परत आपल्याच घरामध्ये कोणी चोरी करणार नाही. याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्नशील राहणे असं आम्ही आवाहन या मार्फतीने करतो.